आंतरवालीहून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही अंतरवालीहून निघणार आहे पैठण मार्गे शेवगाव शेवगाव मार्गे पांढरीपूल पांढरी पुलावरून अहिल्यानगर दिप्ती नेप्ती चौकातून आळे फाटा आळे फाट्याहून शिवनेरी गडावर आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल कंपाळाला पवित्र माती लावून आम्ही पुढे मार्गस्थ करणार आहेत तिथून पुढं आता असा प्रॉब्लेम झालाय आणि डिक्लेअर नाही केलं पण इथून गेल्यावर मला करावं लागणार की आता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलो होतं शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते माळशीच घाट जो आहे आणि जिन्नर मधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं की घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं की दिसत पण नाही पुढचं वीस फुटावरचं सुद्धा आणि खूप दरडी कोसाळतात आणि पन्नास साठ किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा आहे किंवा एखादी गाडी बिघाडली एक तर मागचे सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहेत कारण ती रोज बाजूला ठोप वर म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला लोटीत नेवा पंक्चर झाली गाडी तरी नाही कोणाला चहा प्यावा असा वाटला नाश्ता करावा वाटलं तर वाटानी काहीच नाहीये मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे ले म्हणून काहीच म्हणणं आहे आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचा आताच मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही सतराच किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे फक्त कल्याण कटतंय तर आपण असं करूया की शिवनेरी घाटाचा मुक्काम करून चाकणला जाऊ राजगुरु मार्गे चाकण खेड मार्गे आणि तिथून पुढं तळेगाव तळेगाववरून लोणावळा वाशी चेंबूर आणि आझाद मैदान म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेच घाटातून कल्याणला जायला लागतं कल्याणहून वाशीला जावं लागतं ला। आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण कटतंय चाकण मार्गे गेलं तर बरं राहील तर आता इथून गेल्यावर मी विचार करल पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असली तर मार्ग मात्र शिवनेरी पर्यंत बरोबर तिथून पुढे मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावा लागणार